स्तवन आणि गान झालेलं आहे. आता कार्यक्रमाची मित्रांनो खरी रंगतदार मजा, खरी गंमत ही गवळणीपासून होते. तुम्ही झोपले का हो? झोपाले? झोपलाव नाही ना? हा, असू द्या. कारण निश्चित मित्रांनो कार्यक्रमाची मजा मी माझ्या परीनं तुमचं जेवढं मनोरंजन करता येईल तेवढं मी निश्चितप्रमाणे करणार आहे. कारण हा बुवांचा आणि माझा गेल्या वर्षी एक कार्यक्रम झाला होता आणि बुवा त्या बारीमध्ये हा यांना गर्व बराच आहे हो. बुवा जाता जाता बोलून गेले होते की म्हणतात अशी सुपारीची खंडा म्हणतात मी लई थुकून टाकलेली आहेत. बुवा तुमच्याकडे दोनच सुपारी आहेत खंडा, पण अडकीता त्याला माझा आहे बुवा, लक्षात ठेवा. लांबोऱ्यानो ओ लांडोऱ्यानो, तुमची सुपारी बुवा अशी तुमची खंडा आहेत ना दोन बुवा, त्याला असा अडकीता लावीन शाप कत्री मारून टाकीन शाप त्याची बुवा. म्हणून सांगतोय हा चे फन तुमची जी खंडा आहेत ना बुवा दोन, त्याला असा अडकीता लावीन बुवा, हा शाप बारीक बुवा कत्री मारून ठेवीन त्याची. आणि म्हणून बुवा गवळण गातोय, म्हणायचं आहे काय लक्ष असावं. अरे नंदाचा हरी तू आहेस भलताच हरामखोर, की नंदाचा हरी तू आहेस भलताच हरामखोर, मग हे दुधाच्या शिंक्याचे घरी अरे येऊन का कापतोस दोर. मग देवांचा तू देव मनमोहना तू, अरे देवांचा देव मनमोहना तू कसा बनलास चोर. अरे देवांचा देव मनमोहना तू कसा बनलास चोर. माता न सांगता यशोदेला कान्हा, अरे ही राधा आज तुला देईल मार. ओ कान्हा ए माझ्या सावल्या आहे ना, सावला आवला कावला, ए माझ्या सावल्या. हो मॅचिंग आहे, मॅचिंग बघा ना, मॅचिंग आहे बुवा. बुवा कसं मॅचिंग आहे, थोबाड आणि दाढीचा कलर एकच आहे. म्हणून बघा हे माझ्या श्री हरी, राधा तुला गवळणीतून काय सांगते ते लक्ष देऊन ऐक म्हणून म्हणायचं आहे.
हे अरे अरे काळ्या हे वनमाळ्या, हे अरे अरे काळ्या तू रे वनमाळ्या, अरे तू समजून घे आधी. कोलपट्यानो तुम्ही तुमचा पण आता हातात घ्या. म्हणून म्हणतोय बघा, हे अरे अरे काळ्या तू हे वनमाळ्या, मग तू समजून घे आधी. जेव्हा धरते मी चोरी करताना, बघा, अरे जेव्हा धरते मी चोरी करताना, मग तुझी आई घालतोस का मधी? तुला जेव्हा धरते मी चोरी करताना, मग तुझी आई घालतोस का मधी? आता झोंबल झोंबल बुवाला है ना, आता काल्या चोचीची चोट लाल होईल बघा, है ना. आता काली चोच लाल होईल बुवाची, वर्ण खाल्लं बुवा सगळंच लाल होतील. पण बुवा माझा विषय असा आहे, राधा म्हणते कानाला, काना रात्री अपरात्री आमच्या घरात येतोस, आमच्या दह्या दुधाची नासाडी करतोस, बरोबर आहे ना? आणि आम्ही तुझ्या खोड्या जर तुझ्या आईकडे सांगून सुद्धा तू तुझ्या आईचं ऐकत नाही, मग आमच्या घरात येऊन चोऱ्या करतोस तरी कशाला? बरं करतोस तो करतोस, करतोस तो करतोस, आणि स्वतःच्या आईशीला पण मध्ये घालतोस. बुवा मी तुम्हाला शिवी दे है ना, मी तुम्हाला शिवी दे, माझा विषय ऐका. हा, तुमच्या सुपारीच्या खंडांना राग येऊन देऊ नका बुवा. आणि म्हणून म्हणतोय माझा विश्वास आहे बुवा, राधा सांगते कृष्णाला की जे तुझ्या आणि माझ्यातलं जे काही भांडण आहे का ना, ते फक्त आणि तुझ्या माझ्यातच राहू दे. आई कशाला घालतोय? तुला काय हाय काय रे गरज आई घालायची? म्हणजे जे काय तुझं आणि माझं भांडण आहे ते आपल्या दोघांपुरतच राहू दे ना. दोघात तिसरा आता सगळा इसरा कशाला हवी यशोदामाईमध्ये? एवढाच बुवा विषय आहे, एवढाच. आणि म्हणून बुवा चे भन, हा चे भन इथं येऊन नाचासारखं नाचायला लागलो, दुसऱ्या बारीत बुवा शाप कपडा फाडेन तुमचं. म्हणून म्हणायचं आहे, अरे अरे काळ्या हे वनमाळ्या, ए अरे अरे काळ्या हे वनमाळ्या, तू समजून घे आधी. ए अरे अरे काळ्या हे वनमाळ्या, तू समजून घे आधी. जेव्हा धरते मी चोरी करताना, जेव्हा धरते मी चोरी करताना तुझी आई घालतोस का मधी? जेव्हा धरते मी चोरी करताना तुझी आई घालतोस का मधी?
चोरी करताना तुझी आई घालतोस का मधी, जेव्हा धरते मी चोरी करताना तुझी आई घालतोस का मधी.
ये अरे अरे काळ्या आहे वनमाळ्या समजून घे राधी. ये अरे अरे काळ्या आहे वनमाळ्या तू समजून घे राधी. जेव्हा धरते मी चोरी करताना
आई घालतोस का मधी, जेव्हा धरते मी चोरी करताना तुझी आई घालतोस का मधी.
आहा अरे रात्रीचा येऊन दही दूध खाऊन करतोस जीवाची मजा.
करतोस जीवाची मजा, तू करतोस जीवाची मजा.
अरे गोकुळाचा तू असून राणा सोडलीस का लाज लज्जा.
का लाज लज्जा, तू सोडलीस का लाज लज्जा.
मग देते प्रेमान मी नेमान. काना अरे राधा तुला काय म्हणते की ती जर तुला एवढ्या प्रेमाने दही दूध लोणी खायला देते तरी पण तुझ्या राधेच्या घरात येऊन चोरी करतोस, ही अक्कल तुला कधी येणार काना? म्हणून म्हणायचंय अरे देते प्रेमाना मी नेमान हे कळणार तुला कधी. देते प्रेमाना मी नेमान हे कळणार तुला कधी. जेव्हा धरते मी चोरी करताना, जेव्हा धरते मी चोरी करताना तुझी आई का घालतोस मधी. जेव्हा धरते मी चोरी करताना तुझी आई घालतोस का मधी.
जेव्हा धरते मी चोरी करताना तुझी आई घालतोस का मधी, जेव्हा धरते मी चोरी करताना तुझी आई घालतोस का मधी.
आहा ये हे किती वेळा या राधेन तुला केलं आहे रे माफ.
केलं आहे रे माफ, तुला केलं आहे रे माफ.
अरे समजून कुठले तुला रे कान्हा केला डोक्याला ताप.
केलास डोक्याला ताप, तू केलास डोक्याला ताप.
अरे नकोस येऊ हात घाईला तू नाही आमचा वादी. नकोस येऊ हात घाईला तू नाही आमचा वादी. जेव्हा धरते मी चोरी करताना, ओ लांडोऱ्यानो, जेव्हा धरते मी चोरी करताना तुझी आई का घालतोस मधी. जेव्हा धरते मी चोरी करताना तुझी आई का घालतोस मधी.
चोरी करताना तुझी आई घालतोस का मधी, जेव्हा धरते मी चोरी करताना तुझी आई घालतोस का मधी.
हे अरे अरे काळ्या हे वनमाळ्या तू समजून घे राधी.
अरे अरे काळ्या रे वनमाळ्या, तू समजून घे राधी.
धरते मी चोरी करताना तुझी आई घालतोस का मधी? जेव्हा धरते मी चोरी करताना तुझी आई घालतोस का मधी? जेव्हा धरते मी चोरी करताना तुझी आई घालतोस का मधी? जेव्हा.